इथे काय आहे या रूममध्ये आणि कोणकोणतं साहित्य होतं आणि कोणाच्या अंडरमध्ये आहे?
अ, आम्ही प्राथमिक अ, माहिती घेतली, त्यामध्ये चोरीच्या अनुषंगानं मागच्या बाजूला अ, कोणीतरी अज्ञात अ, चोरट्यांनी अ, ब-, ब-, त्याला भगदाड पाडलं आहे आणि चोरीच्या उद्देशानं आत घुसून आग लावलेली आहे. वास्तविक पाहता त्यामध्ये पंचायत समितीतलं जे जुनं फर्निचर आहे, जे मोडकळीस आलेलं फर्निचर, मोडलेलं फर्निचर आम्ही सगळं ठेवलं होतं. आमचा अभिलेख कक्ष वेगळा आहे की जो पंचायत समितीमध्ये आहे, पण हे जे आहे ते जे जुनं फर्निचर होतं ते या गोडाऊनमध्ये ठेवलं होतं.
सर, हे गोडाऊनच्या अगोदर तुम्ही आता म्हणताय की मागून बोगदा पाडला होता, या अगोदर कोणी बघितलं नाही का?
नाही बघितलं, आजच लक्षात आलं. मॅडमचा मला ए-, एक तासापूर्वी फोन आला की यामध्ये मागच्या बाजूनं कोणीतरी होल पाडलेला आहे. आम्ही अज्ञाताविरोधात, अ, गुन्हा दाखल करणार आहे. तर या अनुषंगानं
ते काय बांधकाम विभागाच्या अंदर होतं म्हणे.
नाही, द-, दोन्हीच्या अंडरमध्ये आहे, बांधकामचं साहित्य आणि पंचायत समितीचंही जुनं साहित्य.
तर रेकॉर्ड
रेकॉर्ड नाही, जुनं साहित्य आहे, जुनं फर्निचर होतं जे की आम्ही स्क्रॅप मटेरियल ठेवलं होतं.
रेकॉर्ड काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. स्क्रॅप मटेरियल आहे सगळं.
किती असेल सर अंदाज? स्क्रॅप मटेरियल किती होते?
अंदाजे नुकसान काय?
अंदाजे नाही सांगता येणार.
काय काय साहित्य होतं त्यात?
त्यामध्ये जे जुनं ब-, प-, फर्निचर, आपले लाकडी फर्निचर, टेबल खुर्च्या, मोड-, मोडलेल्या टेबल खुर्च्या होत्या, ते सगळं ठेवलं होतं त्यात. धन्यवाद.